भेसळयुक्त शिंदीची दुकाने तात्काळ बंद करण्यात यावीत या मागणीसाठी स्वराज्य क्रांती सेना पॅथर आर्मीच्या वतीने सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मागील 7 दिवसांपासून धरणे आंदोलन सुरू आहे. तर मागील 2 दिवसापासून आमरण उपोषण सुरू केले आहे. इतक्या गंभीर विषयावर आंदोलन सुरू असून सुद्धा राज्य उत्पादन शुल्क विभाग आणि अन्न औषध प्रशासन विभाग मात्र आंदोलकांच्या मागणीकडे दुर्लक्ष करत आहे असा आरोप आंदोलकांनी केला आहे. भेसळयुक्त शिंदीमुळे विविध रोगांना बळी पडावे लागते. दर 4 महिन्यांनी दुकानांची तपासणी करणे आवश्यक असताना तपासणी होत नाही. प्रत्येक दुकानासाठी 100 शिंदीची झाडे असणे आवश्यक असताना हे पाळले जात नाही. शिंदी नसल्यामुळे त्यामध्ये भेसळ करून विक्री केली जाते. या प्रकरणी चौकशी करून कारवाई करण्यात यावी अशी आंदोलकांची मागणी आहे. आंदोलनामध्ये स्वराज्य क्रांती सेना पॅथर आर्मीचे सांगली जिल्हाध्यक्ष सत्वशील पाटील, RPI शहर जिल्हाध्यक्ष पोपटराव कांबळे, RPI Miraj शहर उपाध्यक्ष सचिन सकटे, अमोल हंगे, कुमार सातपुते, रोहित सातपुते आदी सहभागी झाले होते.
नमस्कार, माझं नाव सत्वशील धनंजय पाटील, स्वराज्य क्रांती सेना पॅन्थर आर्मीचा मी जिल्हाध्यक्ष आणि माझ्यासोबत पोपटराव कांबळे हे जिल्हा नियोजन समितीचे सदस्य आहेत व RPIचे शहर जिल्हाध्यक्ष आहेत. तर आम्ही आजचा 7वा दिवस आहे आंदोलनाचा. तर हे आंदोलन केलं होतं भेसळयुक्त शिंदी विक्री बंद करण्याबाबत, सांगली जिल्ह्यातील सर्व दुकाने बंद करण्याबाबत. तर आम्ही अन्न प्रशासन विभागाला व आपले राज्य उत्पादन शुल्क म्हणजेच एक्साईज डिपार्टमेंट या दोन्ही डिपार्टमेंटना आम्ही निवेदन दिलं होतं की ही तत्काळ ही दुकानं बंद करावीत. ह्या दुकानामुळे, ह्या ज्या शिंदीच्या सेवनामुळे, या भेसळयुक्त शिंदीमुळे अनेक लोकांची घरं उद्ध्वस्त होत आहेत. त्याच्यामध्ये पण नाही नाही त्या प्रकारचे अंमली पदार्थ मिक्स केले जातात. हे आम्ही सांगून, वारंवार सांगूनसुद्धा ते आमची कोणत्याही प्रकारची दखल घेत नाही आहेत. त्याच्यामुळं आम्ही आता 2 दिवस झाले, गेले 2 दिवस झाले, आता 7 दिवस झालं आंदोलन चालू आहे. गेले 2 दिवस झालं आम्ही आमरण उपोषणाला बसलेलो आहे. 7 दिवसात एक्साईज डिपार्टमेंटकडून आमच्याकडं कोणत्याही प्रकारची दखल घेतलेली गेलेली नाही आहे. आणि आता याच्यापुढं जर का त्यांनी आमची दखल घेतली नाही तर याच्या संबंधित आम्ही एक कारवाई अशी करणार आहे की आम्ही रस्ता रोको आंदोलन करणार आहे, याची नोंद घ्यावी.